सहा जणांच्या मारहाणीत पतीचा मृत्यू झाल्याची घटना नगर जिल्ह्यात घडली आहे. पती पत्नीतील वादातून सहा जणांनी केलेल्या मारहाणीमुळे पतीचा मृत्यू झाल्याची घटना नगर जिल्ह्यातील श्रीगोंदे तालुक्यातील उक्कडगाव येथे घडली आहे. प्रभाकर तुपेरे असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी कुंडलिक तुपेरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रेश्मा तुपेरे, छाया जानराव, देविदास आडबल्ले, नंदा आडबल्ले, रेखा साळवे, साधना गायकवाड या सहा जणांविरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत प्रभाकर तुपेरे आणि त्याची पत्नी रेश्मा या दोघांमध्ये सतत भांडणं होत होती. ती भांडणं प्रभाकरच्या आईवडिलांनी मिटवली होती. प्रभाकर, त्याची पत्नी रेश्मा आणि सासू छाया जानराव हे तिघे घरात जेवण करत होते. त्याचवेळी जेवण वाढण्याच्या किरकोळ कारणावरून पती पत्नीत भांडण झालं. भांडण चालू असताना प्रभाकरची सासू छाया जानराव हिने मानलेला भाऊ देविदास आडबल्ले यास बोलवून घेतलं. त्यावेळी देविदासची पत्नी नंदा, मुलगी रेखा साळवे, साधना गायकवाड या देखील प्रभाकरच्या घरी आल्या आणि त्यांनी प्रभाकर तुपेरे याला बेदम मारहाण केली. यात प्रभाकर तुपेरे याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याच्या आतड्यांना गंभीर दुखापत झाल्यानं आणि दवाखान्याचा खर्च परवडण्यासारखा नसल्यानं त्याला पुण्यातील ससून रुग्णालयात हलवण्यात आलं. प्रभाकर तुपेरे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध बेलवंडी पोलीस ठाण्यात मारहाणीची तक्रार देण्यात आली होती. त्यावरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेतील आरोपी हे पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी सर्व सहा आरोपींना अटक केली आहे. Bureau report, news today 24.